नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी महाबळेश्वर नगरपालिका निवडणुकीचं आज मतदान होत आहे. या मतदानाला आपण पाहू शकता, प्रचंड अशी गर्दी आहे आणि महाबळेश्वरचं जसं वातावरण थंड आहे तसं शांततेत या ठिकाणी मतदान सुरू आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आलेला आहे. सर्व ठिकाणी अतिशय शांततेने मतदान सुरू आहे. काय सांगाल सर, कशा प्रकारे मतदान सुरू आहे?
मतदान आता एकदम शांततेने चालू आहे. फक्त प्रशासनाचं जरासं एक गडबड झालेली आहे. मध्ये मशीन बंद पडल्यामुळे ही एवढी लाईन झालेली आहे.
मशीन बंद पडलं?
हा, बंद पडले.
आता परत चालू
आता पुन्हा परत मशीन चालू झालेली आहे, त्यामुळे रेग्युलर परत चालू झालेलं आहे.
कुठलाही अनुचित प्रकार
अजिबात नाही, अजिबात, एकदम शांततेत चालू आहे.
तरी निश्चितच थोडीशी या ठिकाणी मशीन बंद पडल्यामुळे थोडंसं मतदान थांबलं, त्यामुळे ही रांग लागलेली आहे. मात्र मतदान या ठिकाणी सर्व ठिकाणी शांततेत पार पडत आहे. एम न्यूजसाठी संतोष मालुसरे, महाबळेश्वर.
राज गणपत शिर्के माझं नाव आहे. महाबळेश्वरमध्ये दरवर्षी खेळीमेळीच्या वातावरणातच निवडणुका होतात, मतदान होतं. पण ह्यावेळेस म्हणजे निवडणुकीला एक वेगळंच रंगत चढली होती, वातावरण तापलं होतं. पण खेळीमेळीत आत्तापर्यंत वातावरणात निवडणूक मतदान केंद्रावरती सगळं मत व्यवस्थित चाललेलं आहे. आणि जे मतदान होणार आहे, आम्ही जे मतदान करतो आहे ते फक्त महाबळेश्वरच्या विकासाला आणि महाबळेश्वरच्या पर्यटनाविषयी ज्यांनी अजेंडा आणलेला आहे त्यांच्यासाठी आम्ही पुढाकार घेऊन आम्ही एक चांगलं नेतृत्व महाबळेश्वरला देणार आहोत, त्याच्यासाठी मतदान केलेलं आहे. उद्या त्याचा निकाल लागेल. पण महाबळेश्वरमध्ये जे काही प्रश्न आहेत पर्यटनाविषयी, रोडविषयी, बाकीच्या काही गोष्टीविषयी, तर उद्या जे कोण म्हणजे पदावरती बसतील त्यांनी ह्या गोष्टींकडे लक्ष देऊन महाबळेश्वरला कसं पर्यटनाबाबतीत, बाकीच्या सुखसुविधा, जनतेचे काही प्रश्न आहेत त्यांच्यावरती लक्ष देतील ही अपेक्षा आणि त्यांच्या पुढे आम्ही ती विनंती करतो. पण महाबळेश्वरचं ह्या वर्षीचं जे मतदान आहे ते खेळीमेळीच्या वातावरणात चालू आहे आणि उत्तमरित्या पार होईल, कुठेही गालबोट त्याला लागत नाही.
धन्यवाद.
मी ऐश्वर्या विठ्ठल उपाळे, महाबळेश्वरची रहिवासी आहे आणि आज महाबळेश्वरमध्ये मतदान आहे आणि आम्ही सगळ्यांनी त्या उत्साहाने सहभाग घेतला आहे. आणि मी जे कोणी वोटिंग केलेलं नाही आहे त्यांना मी आग्रहाने विनंती करते की त्यांनी यावं आणि या उत्साहात सहभागी व्हावं, कारण की आपली महाबळेश्वर छान, समृद्ध आणि स्वच्छ करायचं आहे आणि आपल्या महाबळेश्वरचं नाव मोठं करायचं आहे. त्याचबरोबर ज्या नागरिकांच्या समस्या आहेत महाबळेश्वरवाल्या, त्या त्यांचं निर्मूलन केलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं वोट वाया घालवू नका, तुम्ही या आणि नक्की वोट करा. Thank you.
किती वय आहे?
96.
96 वय आहे.
96 वय.
वांदा नाही, वांदा नाही. ठिकाणी 96 वर्षाच्या आजी अस्मत अस्मत अब्दुल हां, काय सांगाल, आज तुमच्या आई मतदान करताय?
अस्मत अब्दुल नालबंद. मी मुलगा आहे त्यांचा, बॉम्बे बेळवाले. हा?
मतदान, तुमच्या आई मतदान करतात आहे 96 वर्षाच्या, काय सांगाल?
मला खूप आनंद वाटला आणि सर्वांनी कॉपरेट केलं. माझी बी इच्छा होती आणि माझ्या आईची बी इच्छा होती आणि माझं असं म्हणणं आहे की माझ्या आईनं ज्या बी कॅन्डिडेटला वोटिंग केले तो कॅन्डिडेट निवडून.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
हो का?